Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. सामाजिक आणि धार्मिक कार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या राहुरी फॅक्टरी येथील शांती चौक मित्रमंडळाच्या वतीनं श्री साई चरित्र पारायण सोहळा आणि कीर्तन महोत्सवास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. जवळपास शंभरपेक्षा जास्त पारायणार्थींनी यामध्ये सहभाग नोंदवलाय. दररोज होणाऱ्या कीर्तन आणि महाप्रसाद कार्यक्रमास भाविकांची मोठी गर्दी असते. गेल्या चौदा वर्षांपासून शांती चौक मित्रमंडळाचे संस्थापक आणि उद्योजक विजयकुमार सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली साई पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. यंदाचं हे पंधरावं वर्ष आहे. महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या आधिपत्याखाली साई पारायण आणि कीर्तन महोत्सवास मोठ्या संख्येनं भाविक सहभागी होतात. दररोज हजारो भाविकांना महाप्रसाद व्यवस्था दानशूर मंडळींच्या सहकार्यानं करण्यात येते. महाराष्ट्रामधील नामांकित कीर्तनकार या सोहळ्यास हजेरी दर्शवून आपली सेवा देत असतात. पारायणाचं वाचन श्रीनिवास सहदेव तर हरिपाठाचे संयोजन बाबा महाराज मोरे हे करतायत. डॉक्टर बाबासाहेब महाराज आंबेडकर यांच्या जयंती दिनी चौदा एप्रिल रोजी संध्याकाळी सहा वाजता वाणीभूषण ज्ञानेश्वरी महाराज कदम, छोटे माऊली आळंदी देवाची यांच्या काल्याच्या कीर्तनानं या सोहळ्याची सांगता होणार आहे. यावेळी पारायणामध्ये सहभागी भाविकांचा भेटवस्तू देऊन तर सप्ताहासाठी संतपूजन आणि महाप्रसाद देणाऱ्या दानशूर मंडळींचा शांती चौक मित्रमंडळाच्या वतीनं गौरव करण्यात आला. पारायण सोहळा आणि कीर्तन महोत्सव यशस्वी करण्यासाठी शांती चौक मित्रमंडळाचे पदाधिकारी, सदस्य, परिसरामधील नागरिक, टाळकरी, वारकरी, गुणीजन मंडळी यांनी अथक परिश्रम घेतलेत. यावेळी शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन यांनी सी चोवीस तासशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. सात एप्रिल ते चौदा एप्रिल या काळामध्ये दरवर्षी शांती चौक मित्र मंडळाच्या वतीने साई पारायण महोत्सव होतो. पारायणच्या निमित्त असं का सात एप्रिल ते चौदा एप्रिल, सात एप्रिल अशी का पारायण चालू होतं साईबाबांचं आणि चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त सांगता होती. गेल्या पंधरा वर्षापासून हा उपक्रम आम्ही मंडळ करत आहोत.
ह्या वर्षी नवीन उपक्रम चालू केला आम्ही, कीर्तन महोत्सव. सातही दिवस कीर्तन आणि सातही दिवस महाप्रसाद. राहुरी फॅक्टरी इथे पांडुरंग अवतरण आणि कारखाना चालू होईल अशी सर्वांची भावना आहे, कारण आमचा कारखाना बंद आहे. तर ह्या कीर्तन महोत्सवाच्या निमित्त उद्धव उद्धव महाराजांच्या अ ब ब उद्धव महाराज महाराजांच्या आधिपत्याखाली कीर्तन महोत्सव आम्ही ठेवलेला आहे. भगवंताच्या आशीर्वादाने, उद्धव महाराजांच्या आशीर्वादाने हा कारखाना चालू होण्यासाठी आम्ही हा कीर्तन महोत्सव ठेवलेला आहे. कारखाना कोणीही चालावा, पण कसा चालावा, फक्त देवाच्या कृपेने हा कारखाना चालू शकतो. त्याच्यामुळे आम्ही हा साई पारायणच्या निमित्ताने कीर्तन महोत्सव ठेवलेला आहे. आणि चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त सांगता ठेवलेली आहे. ती कदम माऊली ह ब प कदम माऊली ज्ञानेश्वर माऊली यांची सांगता काल्याचे कीर्तन होईल. सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. कीर्तन कीर्तनाला रोजच्या रोज सर्वांनी यावे ही नम्र विनंती. त्यांनी महाप्रसाद रोजच्या रोज होणार आहे. सगळ्यांना विनंती आहे आणि गाव ग्रामस्थांनी सर्वांनी आम्हाला मदत केलेली आहे. मंडळ सर्व सक्रिय आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीने, मंडळाच्या सदस्यांच्या वतीने सर्वांच्या प्रयत्नांनी यश आलेले आहे. विशेष करून आमच्या देवळाली प्रवरा येथील साई प्रतिष्ठानचं आम्हाला पूर्ण योगदान आहे, आम्हाला मार्गदर्शन आहे व सर्व व्यापारी असन, बँकेचे चेअरमन साहेब असतील आणि शांती चौकाचे संस्थापक चेअरमन विजय कुमार सेठी यांचा आमच्या मार्गदर्शनाखाली आमचा त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. त्यामुळे हे मोठे कार्यक्रम आम्ही घेऊ शकतो. सर्वांना विनंती आहे, सात एप्रिल ते चौदा एप्रिल या काळामध्ये सर्वांनी कीर्तनाला यावे आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. ओम साईराम.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, राहुरी फॅक्टरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.